नमस्कार, गावच्या जीवनशैलीत स्वागत आहे. आलतो आज डोंगरा काही बिसेड दिसता पुढं जरा त्याची भाजी करायला फुलं न्यायला आलतो, पण ते फुलं पण आता निभरून गेले आणि आता काय फुलांची भाजी करायला सारखे चांगले राहिले नाही. पण म्हणलं आलो डोंगरात तर जाऊ आता हरे बाबा का. ते हरे बाबाचं शेत आहे, मस्त डोंगरे केले, तिकडे कांदे कांदे केले आणि इकडं हे पण लावलंय, कोबू केली. अरे बाबाने कोबू केले खाय पुरती एक वापा. पाहू आता अरे बाबा का जातो, पाहू त्याच्या गप्पा मारू आता. अरे बाबाचं घर आहे, पाहू अरे बाबा आहे का नाही. हे इकडं पा डोंगर, हा डोंगर आणि हरे बाबा एकटाच राहतो इकडं. हे त्याची फलाटाची जमीन, हे त्याचं घर. पाहू आहे का, जातो आता अरे बाबा का गप्पा मारू.
हा.
अरे बाबा काय झोपलाय? हा तो तर चांगला आराम.
बाया खालतो.
काय झालं, आजारी झालाय काय?
काय आलं ना बस.
हा
बस इकडं.
तुला काय काय लग्न? अरे बाबाचा संसार द्वारात आहे. इकडं काय बायला बांधतो काय?
काय ते
गाय बांधतो का?
हे उतर घ्या.
हा आज आलोय परत अरे बाबा का हिंडत हिंडत. अरे बाबा झोपेल होता, आजारी झालाय वाटत. काय आजारी झालाय का आता?
हा कापसाला ना
काय झालंय?
काय आता अशक्तपणा.
अशक्तपणा. हा वयानुसार चालू आहे अशक्तपणा. काय काम करीत मग?
आता काय काम करते असं येऊन बसा राखी.
राखणीला बाजरी झाली का?
बाजरी झाली.
किती झाली बाजरी?
झाली दोन चार पोतडी.
काय पुरती?
खा पोतडी झाली.
काय पुरते काम होत काय?
हा हा
हा काय एकटाच राहतो का मग?
एकटाच राहतो.
काय रे, एकटाच मग एवढे डोंगरात पार एकटाच म्हटल्यावर कठीण सवय झाली.
काय नाही काय नाही सवय लागेल रे.
हा? ते आहे हो. सवय लागल्यावर काय नाही कुठे राहत का?
हा
चांगलं आहे. आणि स्वयंपाक कोण करीत मग?
मीच बनवतो काय काय म्हणून.
तूच बनवतो का?
हा हा चालेल.
सगळा स्वयंपाक येतो का?
मग
आईला मग बाहेर आहे ना काय आईला डोंगरा के मजाच का रे?
हो.
एकटाच राहायचा, काय खायचं ते खायचं, हा?
काय मग काय झोपून घ्या.
मोकार झोपून घ्यायचा. मोबाईल नाही ना?
आहे ना मोबाईल आहे पण लावता नाही येत. लावून ठेवता मग घरून आला का बोलायचं.
हा फक्त आल्यावर बोलायचं का?
हा हा.
काय काय केलंय मग माग वावरात?
काय नाही कांदा थोडस लसण लायलंय डोंगरात.
आणि खूप केले एक वापा खायला का?
हा कोबी केली बाबा काहीतरी भाजी खायला मिरच्या नाही थोड्याशा.
मग बाजी नेऊ का आले वाटत थोडी थोडी.
हा जायला घेऊन.
आणि डोंगळं बिंगळं लावला, लसूण आलाय का?
डोंगरे लावलं. लसण आल्या तर नाही अजून कवळ बारीक.
कावळाय का? कांदा खायला आला का?
कांदे आले कसं गावा.
काय पुरते?
अजून दोन पाणी द्यायला लागेल कांदे.
हम्म, बरं आहे बरं. पहिला काहीच नव्हतं ना इकडं?
नाही नाही, हे हातानं चाल केला, हातानं ते काढल्या मागून, मग या जागी पारकानं सारखाचे मग काढल्या.
हे सगळं हातानच तयार केलंय का? हा, मग बैलाने नांगर.
हा, बैलाने ते काढले, ते नांगर, ते आज वावरावा नांगर बैला राहायचे आपलं.
नाव झालं का पलाट?
हा, नाव झाला.
तुझेच नाव आहे का?
मायच नाव झालं.
हा, बरं आहे मग. काय आता पोरा सोरांची सोय झाली तेवढीच थोडीफार जमीन.
हा, पाच पाच एकर झालं मोजून सरकार ना.
पाच एकर द्यायलाय का? बरं आहे मग. झाडा बिडा चांगले आंब लावला तो मागे.
झाड बरी आता, आंबा पण चांगलं लायला चांगला, दहा पंधरा आंबा मस्त खायला.
हम्म. हम्म, बरं आहे मग काय चांगलं आहे. जुन्या राजात काहीच नसेल का इकडं?
काय काय होता भाऊ, तर झाड आणि काय भजन राहते.
सगळा जंगलच होता का असं इकडं खाली?
हा, जंगलात मोठमोठ्या जाळी झाडा
जाळ या करवंदी.
करून जाते.
करवंदी मग आता आपल्या डोंगरात तर करवंदी बुडल्या.
काहीच नाही राहिलं आता. या वाढ वाढल्यानेच काढलं जातं तसं, पण मागून मग आपली.
मागून थोडा थोडा आपण केला.
हा
मग पावसाळ्यात शेंगा बिंगा करता का?
हा, राहतो भुईमुग राहतो राहता, काही नागलीवर चुलती करायची.
भूमी अजून काय?
मग अजून भाता राहतात.
बाता.
हम्म.
मग काय पाच एकर मध्ये होत असं खायचं काम.
हा, खायला कामाचं कसं राहणार.
हा. मग इकडे डोंगरायचं वाघ बीग उतरत असतील इकडं नाही?
वाघही राहतात. वाघांना काय जवळ आहे गा- गावच आहे त्याचा.
हा, तेवढा आहे. मग एकट्याला बेव नाही का वाटत इकडं?
त्याचा काय देव नाही, त्या कायमची येतात जातात.
हा, ते तुला सवय झाली का?
सवय झाली, मला काय वाटत नाही, आले तरी जातात. मस्त बादल्या भरून पाणी ठेवायचा.
त्यांना प्यायला का?
हा, दावळा पाहिला का मस्त त्या जातात.
मोर बीर आहे का नाही डोंगरात आपल्या?
मोऱ्या चांगली जायच मोरात.
दहावीस मोरा का?
हा, आता सकाळी गेली चरून मस्त चालता जातात मग.
सकाळी सकाळी आता खाली तरच नाही देता का माकडा बिकडा काही?
हा, खाली जातात. ते आहेत आहेत माकडा वांद्रा येतात, पण हुसकून द्यायला लागतात मालावाले.
माला आले वा. काय कळपच येतो आहे.
मोरा का. हो, माकडांचा मोरांचा अशी माला तर आली का हुसकून द्यायचं, मग चालता खुश.
हम्म. तरच नाही ना काय वाहणारांना?
नाही नाही, त्यांचं काय करायचं.
नाही नाही तर पक्का खाता ना काय बी.
नाही खातात, पण मग आपण राखणी करायची ना. तसं म- हा, मग जसा मोकळे ठेवले मग तिथं काहीच ठेवणार नाही.
हा, आता काय काय काम नाही तर राखणी तरी करायची. <laughs> लय डेंजर राहता त्या.
लय डेंजर.
बरं आहे बाबा. मग तू किती दिवस झालं, किती वर्षापासून इकडे आहे?
आता मला भाऊ काहीतरी चांगलं तीस चाळीस वर्ष मी डोंगरात राहतो. तर काय थोडे दिवस नाही का.
बापरे. हा, म्हणजे आम्ही जन्मलो नव्हतो तेव्हापासून तो डोंगरातच का?
हा, जन्म नव्हताच ना तुमचा, नव्हता जन्म.
तेव्हापासून डोंगरात का?
हा, तर मग तुमच्या इकडं बरेच मी तिला किती सात आठ दहा वर्ष काढले.
हा हा.
दादा कसं होतो मी.
हम्म,
मग त्याच्यावर बाईला केले, दादानाच लगीन करून त्याला, आणि मग लागलो डोंगरातच राहिलं.
हम्म, हा.
पोरा स्वारा नव्हते, मग पोरा माले झाली, दादाले झालते.
मग
मग त्याच्यावर तुमचा जन्म झाला. मग त्याच्यावर मला मला लगीन करून द्यायला मला पोरा झाली.
हा, मग आता डोंगरात मग तुला गावात करमणारच नाही.
मला झोपच येत नाही. मी गावात गेलो तरी परत लगेच येतो. ते काय ते केदाळा काय येतो.
<laughs> रात्र झाली तरी येतो का निघून?
हा, पार बाजण्याला गेलो, पार बारा आणि एक वाजले तरी येऊन झोपत होतो. मला नाही घरी करून.
हा, मग चाळीस पन्नास वर्ष डोंगरात घातलं तू.
हा, चाळीस पन्नास चाळीस.
तुला आता मग शहरात तर तुला एक मिनिटही नाही राहणार.
आज एक मिनिट नाही जर सांगा ना पोरांनी बा रातचे रात्री शिंदे सुद्धा मी नाही पास नाही करते.
<laughs> हा.
मी मला नाही करमत, शहरात नाही जात.
हा. हा, डोंगरातली सवय झाली एखाद्याला का रे?
गावात करमत नाही. मी आ- लय स- वातावरण भारी.
डोंगरातच मस्त का? भारी ना.
डोंगरात तुला सांगतो निवांत झोप येणार.
हम्म.
पुन्हा उद्या आणि काय ताण नाही. काय झोप म्हणजे झोपच.
हा, एकदम मस्त गारवा मस्त एकदम एक नंबर.
हा. फ्रेश, हा, मस्त पैकी आलं मस्त लांब गेलं.
हा.
उघड्या धडंग झोपलं तरी काय नाही माणसाला.
हा, एकदम भारी हा.
फ्रेश मध्ये एकदम.
हा, एवढा आहे.
हं.
आणि दरवाजे कमजोर आहे काय वाघ बीग काहीच नाही करीत ना?
हं. नाही, त्यांना काय नाही, ते दरवाजा उघडा राहिला तरी शिरणार नाही राहत.
नाही का?
गाय राहते.
हम्म.
ते जनावर बायला होते, बायला राहायची गाय राहते. काय नाही माणूस झोपत तुझं.
हम्म. हा, तेवढा आहे. मस्त मजेत. मग आता धान्य बिन्य काम कराय येता का पोराला?
हा, येतात पोरा इकडे काम करून जाता काही गावा ना.
हम्म.
मी जातो घरी एकदा एकदा परत येतो मग.
असं आहे का? गावात राहतच नाही का मग?
हं. नाही, गावात नाही झोपत, रानातच.
हम्म. काय इकडची सवय लागली मग.
सवय लागली ना मग त्या आजारी करमत नाही ना रे.
<clears throat> मग तुमच्या राज्यातले बरीच जण इकडे राहता का?
हा, लय कंपवणे कोलमंडळीचे.
हम्म.
आपले ठाकरांच्या तिकडे या रावलीचे पोरं राहतात, त्या मागून राहायला लागले.
हम्म. मग आता आमच्या राज्यातले पोरं नाही राहत इकडं.
नाही नाही, आता काय करायचं भाऊ?
त्यांना गाव इकडं तिकडं.
गावात हे असे काम धंदे कुणीकडे जातं, काय राहतं कोण.
हा, तेव्हा काय त्यांना पैसा लागतो नुसता.
पैसा हो नाही, काम आम्ही केला पण कसा काम करून आणि बरं आणत याचो आम्ही.
तुम्हाला ना पैसे नाही.
काय करायचं?
हा, तेव्हा काय पैसे नसायचं एवढं.
प- एवढं पैसे नाही, आता लय पैसा झाला. पहिला पाका का पैसा आला भाऊ.
<coughs> हम्म.
पैसा नव्हता पाहिजे.
नुसतं काम करायचं खायापुरते झाला का बस झाला.
काय बाजार. अरे भाऊ, आमच्या टायमध्ये एक एक दोन दोन शर्ट काच आले ते एक शर्ट तोच काढायचा आणि तोच फाटा दुसरा घ्यायचा.
हा, तेवढा आहे. जवळ अं, दुसरा शर्ट घेत नाही तर एकच का?
एकच शर्ट.
एकच पॅन्ट आणि एकच शर्ट का?
सगळं सगळं. पण तो फाटल तेव्हा मग घ्यायचा.
बापरे. <laughs> दुसरा.
आता आता माहीत कपडे आता त्यांनी मी फेकून द्यायला लागतील काय.
अ, अ. <laughs> तेव्हा तेव्हा एकच चड्डी आणि एकच शर्ट हा.
अहो आता तुम सगळं हा आता तुमची का आहे ना किती दिले ते एके दिवसात आता.
हा, कितीच हा, तेव्हा एकच हा.
हा, तेव्हा एक.
लग्नाला एकच का?
हा, लग्नाला एकच राहता राहता दोन आणि तीन आलं.
हा, आता लग्नाला चार चार राहता.
आता चार चार लग्नाला राहतात.
हा, तेव्हा एकच हा.
मग
बरं आहे मग लग्नाच्या टायमाला एक गेल तोच फाटच तवर घातला.
तोच फाटतो तो घालायचा आणि मग दुसरा भाग.
आणि आणि नवरीला एकच.
नवरीला नाही, एक साडी नाही एक पाटा राहता.
हम्म.
दोन जायचे.
दोन राहते का?
हो.
अं, बरं आहे मग आताचे किती साड्या, एक हळदी एक याच्यावर एक त्याच्या.
अरे भाऊ, एक लय आता आता लय ते काय लय सांग.
हा. आता लय पण मग समाधानी तवाच जगायला होता का?
हा ते आहे समाधानी जागायला.
हा.
अरे पहिले मागण्याला एक साडी सगळा नवा ड्रेस नवरीला का होणार आता. आता लग्नाचं दोन चार ड्रेस बायलाच राहता. आता आपल्याला पोराला घ्यायला लागता दोन दोन ड्रेस.
हा तेवढं आहे बुवा.
पहिला नव्हता एवढं.
हम्म. बरं आहे मग काय, तेव्हाच तुम्हीच चांगलं आयुष्य जगून गेले का रे?
हा बरं आहे, अजून जगतो मग शेवट आता असेल कशी पन्नास सा काय साठ सत्तर सत्तरच्या पुढून असेल दोन तीन वर्ष आयुष्य काय ना.
हा असं सत्तर पंच्याहत्तर आहे.
हा सत्तर पंचावन्न कारण काम वा
आम्ही काय जातो, जाण्याची शक्यता कमीच आहे आमची.
नाही काय नाही नाही
आ, तू डोंगरात राहून जर एवढा हे, आम्ही तिकडे गावात काय सिटीत काय कुठं कुठं हिंडतो काय.
नाही तर आता आता फरक काय थोडा कर बुवा खाण्या पिण्यात काय ना.
हा खाणं पिण्याचा तुमचा वाला रगात खाना पिणं मिरची का ना रगात कच्चा सगळा खाय तुम्ही कांदामुळं.
आणि ना हा ती मिरची का ना पण दाड्या बाजू कर बुवा ते टाइम. अरे कच्चा म्हणजे उडदाच्या भाकरी काय घोगऱ्या काय.
हा आता आणि आता उडदाची डाळ भेटत नाही.
अरे इकत आणायला तरी का जेवत नाही का आता इथं.
एक <laughs> हा तेव्हा फार भाकरी बनवून खाल्ल्या तुम्ही.
भाकरी बनवून मग आम्ही दोन दोन पोती उडीत काम व्हायचो.
हा
दुसऱ्याचं काय घरचं माझ्या दोन दोन पोती उडीत काम व्हायचं काम.
तेच सांगतो ना मग.
हो काय जरा त्या पहिल्या तांचा होते पर ठराविक बुवा अन्न या त्याची म्हणे अन्न हे पूर्ण ब्रह्म त्याची गोष्ट पहिला ब्रह्म अन्न अन्न चांगला सज्ज नव्हता, दूषी नव्हता, खत नव्हता, मूत नव्हता, एकदम भारी अन्न खायला.
हम्म. ठराविक खायला भेटायचा ज्या भेटला त्या. हा हा दूषित नव्हता, खत नव्हता.
मिरची कवा ना पर ठराविक.
हा चांगला एकदम दमक्याव खायचं आणि काम आहे तशीच करायची ना.
हो हो काम आहे तशीच ना. किती आज आहे अवघड कामातून चालतं आज कोणीच करू शकत नाही आम्ही त्या पहिले पण काम.
नाही नाही कोणीच नाही.
आता काय करू
आता काय एवढं एवढं काम करतात, दम लागला ऊन लागला मग कोण तेव्हा दिवस राहतात.
तुम्हाला गप नाही सांगत. आता आम्ही दगडा लुटल्या, तुम्ही दोन तीन जण दगडा लुटून दाखवायचे आणि मी खरी सांगेल का बुवा खरी दगडात या दगडात आता या इथं
हा हा एवढले मोठाले. हा लय मोठाले दगडावर लोटेला.
काय तो जास्त नाही नाही चौघा जणांनी दगडा लुटल्या.
आता जेसीबी न लोटता नाही त्या. तेव्हा हा
आता आहे काय सांगू त्या दगडा तशी पडेल काय काय नाव नाही नाही खांद्यावर दगडा वाहिल्या दोघा तिघांनी दगडा अशी उचलून आणि खांद्यावर उपारणा घ्यायचा आणि दाखले पण नेऊन टाकायचे.
<laughs> आता जेसीबी सुद्धा नाही. हा मग हा हा दात्रे करायचा हम्म.
कामवाले सांगायचा मी व्यवस्थित दगड अशी लुटून ठेवायची ऐकत नाही. मंडळी काय काय लांब लांब चिर राहायचं, मग गोड्या राहता, विठ्ठल बाबा राहता बायाचा कुंद्याचा बागीन त्यांनी यायची उचलून ना रे हा घ्या आता काही याच्यावरून ते नेऊन टाकायचं. लय अवघड काम केलं काय.
हम्म. आणि आता आवता बिवता बुडत चाले.
आवता बुडत चालले, आवतच नाही राहिला. एकाच जर मागाय गेला तर वीस पंचवीस रुपये रोज आहे त्या आवता, तीस चाळीस रुपये पन्नास रुपये रोज घेतो ट्रॅक्टर सारखा.
हा हा ट्रॅक्टर सारखा.
मग आता आव
तवा तवा तर मी नावत होता, आवत बुडला आता.
अरे मी नुसता आवता जर घेऊन गेलो दादा तिकडे जर आवता नेली तर चार पाच सहा आवता एके दिवशी चिखल करून लगेच तयार लगेच.
हा हा ना आता कामच नाही करता.
बाता सोंगली वाहिली नाही नाही बाता जर सोंगल्या दोन तीन गाड्या तिकडे मंदिर बारवायला इकडे दोन तीन गाड्या चालू इथून भात खाली न्यायची बारवायला.
हा आता नांगर फळ वखर काय पेरणी पाभर बिबर सगळा बुडला.
तेव्हा काय सगळं सगळं बुडला म्हणजे आता सगळा ट्रॅक्टर नाही व्यवसाय ना.
सगळा ट्रॅक्टरने व्यवसाय केला.
आणि ते बुवा असला जा सारखा टाइम होता, या जा सारखा नसला तरी मग टाइम जरा ते मापात होत नाही ना, टाइम व्हाया पाहिजे जमीन.
हा ना ते मग आता तर कष्टच नाही लोकांना राहिलं.
नाही.
सगळा ट्रॅक्टरने येणार त्यांना.
हा
तुम्ही दिवसभर आहोत दापायचे म्हणजे दिवस अर्धा हा
नाही, दिवसभर नाही, सकाळची पाचला जर आवता आला चिखला तर चार पाच वाजताच घे निघून जायचो चिखल करत चाल त्याच्यातच आवत दिवाळीची मग आ, एवढा आज तर काही आवता नाही चढ होत चिखल.
बारा तास नुसतं चालायचा का? बापरे, बारा तासात किती लांब जाईल माणूस यार. हा ना.
त्यांचं जास्त तर मग त्यांचं शरीर तंदुरुस्त होतं
ते एवढं चालेल आहे ना, आताचे पंधरा मिनिटं चालताना झाला जो.
हा हा.
इकडे बारा तास गाळात
बारा तास
गावात
चालायचा
मग
चालायचं मग
म्हणजे किती माणूस निभार असेल का रे?
मग
तुमच्या आता यावरचा जरी झाला कुठं तर नाही शिराची मा एवढं जोपरा सोडून गेलता तरी मी पिश परिस्थिती पिशील तर गा चिखल करायचं सोडून गेलता हा हा.
हा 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 ते मग तरी गाळात पिशी घालून. हा, मग पाय चढून जाईल तरी गाळ करायचं चिखलात. हा?
तो काय तरी बुवा आता काम काय
का निबारान काय तुम्ही?
नाही भाऊ, काम लय केलं.
आपलं काय अर्धा तास जर येईल तरी मग मी दर दिवशी जातो जॉगिंग.
हा हा जॉगिंगला काय ते अर्धा तासानं काय होतं माणसाला?
आता नेवर नेवर ते आबा झाला, मी झालो, अशी अवतरे आम्ही आहे ना. ज्येष्ठाचं काम ज्येष्ठानं सकाळची गेला का संध्याकाळचीच त्या बाईला चारून पाच वाजता सहा वाजता घरी जायचं.
हम्म हम्म.
काय टायम पाच नऊ वाजायचं, आठ वाजायचं रात्री रा- बाईला
हा म्हणजे बा कामाला टाइम झाला तर मग त्यांना चार
हा हा
सोडून द्यायची चारायला. म्हणजे निश्चय जायचा घरी जेवायचं आणि झोपायचं.
तेच सांगतो ना.
कठीण गोष्ट होती.
लयच कष्ट केलं आणि काय म्हणून एवढे वर्ष जगताना सांगता, एवढे वर्ष जगले का?
लय कष्ट शेतीचा.
या कारण एवढं काम.
पण त्यांच्या त्या शरीराचा त्यांचा व्यायाम असा होता ना.
हा एवढा काम आहे तुमचा, एवढा चांगला खायला आहे.
नाही नाही भाऊ, आमचा आज होता आज बरं का.
म्हणून एवढी जगायची.
हा, आमचा आज सुद्धा होतं.
हा
आमच्या सारखे आमचे सामने नेलं.
हा
आता म्हातारी शंभर येऊन तर अशा कांबळे लोंब त्यांच्या मनगटाच्या अशा.
हा हा काय शरीर असेल असे असे दणबिण हा.
अरे काय ते शरीर होता हा? आमच्या आज्यांच्या सुद्धा. हा हा. अरे तू सांगतो ना आता काय शरीर
आता काय एवढल्या
हा.
नाही.
बनवतात असे करतात का रे? तेव्हा असे एवढल्या दगडा उचलायचे
हा.
हा.
डायरेक्ट का रे?
कडू कांदा बघा.
ब- घराचे द- पायांना एवढले दगडा निघाले ते आमचेवाले जुने, तर आम्हाला चौघडला आलत ना तर
हा, मग.
ते
पार आहे ना. हा एवढलो डायरेक्ट दगडा बाबा आता एवढलं टाका.
मी काल कोणले त्याच्यात कोण माहिती तेच दगड.
हा काढलं तर ना केव्हा? हा ते घर उचललं त्या ना.
हा तेच आ- आ- ते ते टायमाला बांधत दहाची गाडी बायला होती, मी दगडा वाहिली ती बरोबर पर बेलदार तोच होता ना रे.
हा हा तवाच बांधलेला होता ना. हा बैलगाडीत. हा
त्याच दगडा तुला सांगायची.
कडू कांद त्यांनी खाल्ला असतील तुम्ही पकड.
अरे भाऊ, आमच्या टायमात कडू कांद राहायचं, ते दिवसा खणून आणायचं, ते शिजात घालायचं ह्या असं कडू कांद, आणि त्याच्या वळ्या पाडायच्या, त्या मळईतून त्या वळ्या टाकून द्यायच्या.
हम्म. हा हा हम्म हम्म.
आणि मग ते रावशी घातलं का स त्याला फडका बांधून ठेवायचं आणि सकाळची काढायचं आणि मग त्या वळ्या वाटायच्या आणि मग ते खायचं कडू लागायचं.
हा. हम्म.
तिकडे काय खायला जरा हे असं नसं रे रपारप खायच्या.
नसायचं तेच खायचं. कच्चीच भाजी कडू चाई.
हा पुन्हा चाई राहायच्या पुटरीवाणी दांडावाने ते आणायचे, शिजवायचे, संध्याकाळचे खायचं, सकाळचे खायच्या.
पोट हा.
मग तेवढा आणलं मग हा जेवण राहतं त्या.
त्याच्यात जेवणच त्या डायरेक्ट. हा, नाश्ता जेवण सगळा.
हा, आता तर ते खाद कडू कांद्याची चाईची लय होती.
हा,
कोणाही खायच्या, मराठी असो का कोणी असो, ठाकूर असो, त्या करताना लय खाणार लागायचं.
तेव्हा तेच खाणं. त्याच्यामुळं तुम्ही एवढे रागाटान जगले काय?
टाइम त्याच्यामुळे.
मग यांचा सिक्रेट काय ते हे सिक्रेट आहे
सिक्रेट हा.
हा, हेच सिक्रेट.
का?
एवढे दिवस राहत होता कारण
बाकी काय नाही.
आहे.
एवढे दिवस राहते काय तर म्हणले सिक्रेट
एवढे दिवस जगायचं कारण सिक्रेट या.
नाही तर
काय हेच सिक्रेट.
एवढे कष्ट, एवढा कंदमुळ्या, एवढा निभार
हा.
पण नाही, कंदमुळी लय खाली बरं का भाऊ.
काय कंदमुळे लय.
फार आमची वाढ वाढल्यापासूनही कंदमुळे आणल्या, त्याही खाल्या आणि आम्ही स्वतः अजून आणतो एकदा एकदा ध्यान येतं ना तर अजून आम्ही चाई खाऊन आणतो.
हा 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 आता हा नाही जाय जाऊ ना एका दिवशी आपण.
नाही जाऊ ना बाहेर आम्हाला ना चल तू काय या अशा अजून आहेत ना मग दांडा पोटतो आम्ही अजून आम्ही आणतो देतो ते
हा. हम्म. पोटरी वाढल्या मग. जाऊ. हम्म.
हा.
त्या सकारा म्हणत्या पोरा जाता ना ह्या आणतात बांधून तर त्या खायला मजा येते थोडी.
हा हा, जाऊ जाऊ आपण जाऊ.
हा.
मजा येते खायला.
मग ते जर हे नाही ना मग खत नाही, औषध नाही, ते
हा.
हा,
नाही नाही
दिले
नुसतं
हा खाय.
निरोगी निरोगी मानल्या मग.
त्यांना ते निरोगी.
बरं, आपली मंडळी बरीच अजून याच्यावरून पडते ना.
हा, तेवढं आहे.
त्याचं
चालेल, जाऊ का मग? आता घरात काम चालू आहे.
हा हा मग काय आता.
येईल एका दिवशी मग मारू परत गप्पा.
हा हा ये मग मारू गप्पा एखाद्या दिवशी.
हा? भजन अभंग बिभंग काय पेटी बिटी घेऊन.
नाही का सगळा पीटी पापड असत भारी दोन चार अभंग तुम्ही मागं म्हणा, मी पुढं म्हणून देऊ आता.
हा हा, चालेल, एकाच दिवशी रिकामा असलो का मग येतो चांगला. हा
रिकामा नाही मग तिलाच पीटी पापड तिला घेऊन आपण तिला बस येईल घरात आपले तिला मध्ये बा.
हा हा, मग तूच गावात ये आता
हा
हा इकडं इकडं आपण काय बसवायचं बसून जाऊ घरी झोपून
मग एका दिवशी मी येतो. हा, चालेल.
हा.
ते गटकीभर मस्त आहे ज्ञानेश्वर, तुम्ही आपल्या घरचा ज्ञानेश्वर मांग मानायला
हा हा
हा.
आणि पुढं म्हणा तुम्हाला दोन चार अभंग
हा.
हा,
काही दोन तीन गवळणी मस्त बसून येऊ आपण.
हा.
चालेल चालेल, मस्त करू. चल मग जातो.
हा जा मग.